नाशिकच्या जयभवानी रोड परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झालेलं आहे. एका दिवसात दोन वेळा बिबट्या दिसल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मनसेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी स्वतः पुढाकार घेऊन बिबट्याला पळवण्याचा प्रयत्न केला. जय भवानी रोड, कापूर सिंगमाळा आणि थोरातमाळा परिसरामध्ये बिबट्याचं दर्शन नागरिकांनी घेतलंय. सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास जवळच्या उद्यानात व्यायाम करत असलेल्या एका युवकाला बिबट्या दिसला. ते पाहून रिपियल सिंग यांनी आरडाओरडा केला आणि बिबट्या जवळच्या झाडीमध्ये लपला. मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांना ही माहिती मिळताच त्यांनी तात्काळ वनाधिकाऱ्यांना कळवलं आणि घटनास्थळी धाव घेतली. वनाधिकारी येईपर्यंत नितीन पंडित, रिपियाल सिंग आणि काही नागरिकांनी फटाके फोडून आणि लाठ्यांनी परिसर पिंजून बिबट्याला पळवण्याचा प्रयत्न केला. यानंतर वनाधिकारी शरद अस्वले पथकासह पेट्रोलिंगसाठी पोहोचले. गेल्या काही दिवसांपासून सतत बिबट्याचं दर्शन होत असल्यानं परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत. लहान मुलं घराबाहेर खेळायला जात नाहीत, तर सकाळी व्यायाम करणाऱ्यांची संख्याही घटली आहे. मनसेकडून पिंजरे वाढवून योग्य ठिकाणी भक्ष्य ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. सध्याच्या ठिकाणी लावलेला पिंजरा बिबट्याला पकडण्यासाठी अपुरा असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी अश्विनी पुरी, नाशिक रोड.